नरेंद्र मोदी यांच्या हस्ते एका बाजूला वाढवण बंदराच्या प्रकल्पाचं भूमिपूजन सुरू असतानाच दुसरीकडे मात्र विरोधी संघटना आणि पालघरच्या बरोबर वाढवण इथं वाढवण बंदर विरोधी संघर्ष समितीच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीसह वीस पेक्षा अधिक संघटनांनी एकत्र येत राज्य सरकार तसंच केंद्र सरकार विरोधात जोरदार घोषणाबाजी केली नेमकं हे प्रकरण काय आहे याचा संपूर्ण आढावा घेतलाय पोलीस माझा न्यूज चे आमचे पालघरचे प्रतिनिधी सत्यंद्र बंदराचा जो काही उद्घाटन करण्याचा जो घाट घातला गेला सरकारकडून त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सर्व विधानसभेचे माजी सहकारी आमदार विनोद निकोले आमचे सर्व सहकारी आम्ही इथे उपस्थित आहोत सर्व स्थानिक भूमिपुत्र इथे उपस्थित आहेत आणि शासनाने ज्या पद्धतीने उभारून अनेक नाके वस्तीचे रस्ते आढून लोकांना त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आज गुजरात तिकडे बोलत असताना मोदीजी या ठिकाणी येऊन हे उद्घाटनाचा घाट घालतायत ते अतिशय निंदनीय आणि या भागातील जनतेला उद्धवस्त करण्याचा घाट या वरण बंदराच्या या भूभू्या घातला जातोय त्याचा निषेध आम्ही करणार कर, करतोय परंतु आज जरी उद्घाटन केलं तरी हे वरण मंदिर आम्ही होऊ देणार नाही मोदीजी आज इथं प्रचंड फौजफाडा घेऊन आलेले आहेत दहा पंधरा हजार पोलीस घेऊन आलेले आहेत उद्घाटन करतील उद्या काम करताना त्यांना काम या ठिकाणी करायचं आहे ते आम्ही होऊ देणार नाही असा निर्धार आम्ही आजच्या दिवशी करतोय आणि शंभर टक्के आमची जिद्द आहे वाढवण बंदर रद्द केल्याशिवाय आम्ही स्वच्छता बसणार नाही ना वाहन बंदरांमुळे आमच्या माहितीप्रमाणे समुद्र किनाऱ्यापासून जवळपास सात किलोमीटर आतमध्ये हा पूर्णतः मातीचा भराव या समुद्राच्या पाण्यामध्ये केला जाणार आहे आज आम्ही परिस्थिती पाहतो या भागामध्ये जे काही कोलंबी प्रकल्प आहेत त्या कोलंबी प्रकल्पाचे जे बांध मातीचे जे टाकलेले आहेत या बांधांमुळे आज समुद्राची जेव्हा भरती येते तेव्हा हे पाणी आज आमच्या गावपाड्यामध्ये हे पाणी घुसायला लागलेलं ला। आहे आमच्या गावपाड्यामध्ये जे पिण्याच्या पाण्याचे जे बोरवेल आहेत या बोरवेलला खारट पाणी लागलेलं आहे ही परिस्थिती आज ह्या फक्त फ्रॉन प्रोजेक्ट मुळे तर वाळवण बंदर झाल्या झाल्यानंतर या भागाची परिस्थिती काय होणार आहे या समुद्र किनाऱ्यावरच्या साधारणतः दोन अडीच लाख जो मच्छीमार आहे हा उद्ध्वस्त होणार आहे जेएनपीटी असं म्हणत की दहा ते बारा हजार लोकांना नोकरी मिळेल दहा बारा हजार लोकांना नोकरी द्यायची आहे की अडीच लाख मच्छीमारांचा व्यवसाय आपल्याला टिकवायचा आहे हे आजच्या समोरचं आपलं मुख्य उदाहरण आहे आणि म्हणून गेल्या पाच वर्षापासून जेव्हापासून आम्ही विधानसभा सदस्य म्हणून निवडून आलो आता माझ्या जोडीला विक्रमगड मतदारसंघाचे आमदार आणि माझे सहकारी सुनील भुसारा साहेब इथे उपस्थित आहेत आम्ही विधानभवनच्या बायऱ्यांवर बॅनर घेऊन आंदोलन केलं की वाढवण बंदर आम्हाला नको आहे तरी सुद्धा आज आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आज जसा आमदार साहेबांनी उल्लेख केला की साधारणतः पंधरा ते वीस हजार पोलीस हे संपूर्ण महाराष्ट्रातून या पालघरमध्ये आणलेले आहेत आणि हे हुकुमशाही पद्धतीने आजचं हे बंदराचं उद्घाटन होणार आहे खरं म्हणजे जेव्हा आम्ही गावातून आम्ही निघालो तेव्हा आम्हाला असं दिसलं की प्रत्येक गावपाड्यामध्ये पोलिसांचा फटा लावलेला आहे आणि नागरिकांना गावातून बाहेर निघणं सुद्धा बंदी केलेला आहे अशा प्रकारचं आजचं वातावरण हे पालघर जिल्ह्यामध्ये केलेलं आहे आणि म्हणून याच्यातून आम्हाला असं दिसतं की ब्रिटिश गेले नाही तर ते पुन्हा इथे आले आहेत असं आम्हाला वाटतं कारण की एवढं पोलीस फटा लावून जर लोकांना घरामध्ये बंदिस्त केलं असेल तर ही आणि हुकुमशाही पद्धतीने हे जे बंदराचं उद्घाटन होत आहे हे आम्हाला मान्य नाही आज आम्ही वरवर येथे या भागातील सर्व भूमिपत्र एकत्र आलेले आहेत आणि आम्ही इथे निश्चित नोंदवणार आहोत जसं भुसारा साहेबांनी सांगितलं की उद्घाटन जरी झालं तरी वाढवण बंदर आम्ही होऊ देणार नाही ही आमची ठाम भूमिका आहे अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आमचं फेसबुक ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूज ची वेबसाईट आहे डब्ल्यू डब्ल्यू डॉट माझा डॉट कॉम या वेबसाईटला अवश्य भेट द्या